नमस्कार. भारताची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. आपण मागील व्हिडिओमध्ये भारताची थोडक्यात प्रस्तावना पाहिली. आता या व्हिडिओमध्ये आपण भारताचा इतिहास पाहणार आहोत. वेगवेगळ्या मुद्द्याद्वारे आपण हे समजून घेणार आहोत. ही मुद्दे अशी: प्रथम प्रस्तावना तर पाहिली आपण, त्यानंतर भारताचा इतिहास आता या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचा आहे आणि त्यानंतर मग क्षेत्रफळ, लोकसंख्या, विस्तार, भाषा, धर्म, पोशाख, अन्न, कला, खेळ, गुंफा, संत, महान शूर वीर, स्त्री पुरुष, कलाकौशल्य, नृत्य, संगीत, कलाकार, चित्रपट, शास्त्रीय संगीत, अनेक कलाकृती, प्राचीन साहित्य, मंदिरे, विद्यापीठे, घाट, डोंगर, पर्वत, निसर्गरम्य ठिकाणे, धबधबे, प्राणी संग्रहालय, शिक्षण क्षेत्र, सण, उत्सव, ग्रंथ, काव्य, राज्ये, तालुके, शहरे, खेडे आणि आतापर्यंत झालेले पंतप्रधान, राष्ट्रपती हे आपण पाहणार आहोत. सर्व प्रकारची माहिती आपण घेणार आहोत. आता या व्हिडिओमध्ये आपण भारताचा इतिहास पाहूया. भारत हा देश मानवी इतिहासातील प्राचीन देशामध्ये गणला जातो. येथील लिखित इतिहास 2500 वर्षापूर्वीचा असून इतर पुराव्यानुसार भारतात 70,000 वर्षापूर्वीपासून मानवी अस्तित्व आणि इतिहास आहे. भारताचा इतिहास वैभवसंपन्न आणि सामर्थ्यशाली असाच राहिलेला आहे. भारतामध्ये प्राचीन काळापासून ते आधुनिक काळापर्यंत अनेक राजवटी सत्ताकेंद्री आल्या. या राजवटीने भारतामध्ये अनेक काळापर्यंत राज्य केले आणि यामधील सर्वात प्रभावी आणि सामर्थ्यशाली राज्य म्हणजे मौर्य साम्राज्य होय. मौर्य साम्राज्य, ज्याला गुप्त राज्य असेही म्हटलं जाते, हे भारताच्या पहिले प्रभावी असं केंद्रीय शासन होते. भारतामध्ये सत्ताही मोठ्या काळापर्यंत टिकून राहिली. देशातील ती पहिली केंद्रीकृत अशी सत्ता होती. या काळामध्ये राजकर्त्यांनी मोठा भूप्रदेश आपल्या अंमलाखाली आणला आणि प्रजा कल्याणकारी शासन व्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मध्य प्रदेशातील भीमबेटका येथील पाषाण युगातील भित्तिचित्रे हे मानवी अस्तित्वाचे सर्वात जुने पुरावे आहेत आणि पुराणतज्ज्ञानुसार आदिमानवाने भारतात 70,000 वर्षापूर्वी प्रवेश केला. साधारणपणे 9000 वर्षापूर्वी भारतात ग्रामीण व शहरी स्वरूपाची मानवी वस्ती होऊ लागली. सिंधू नदीच्या काठावर त्याचे हळूहळू सिंधू संस्कृती रूपांतर झाले. इसवी सन पूर्व 3500च्या सुमार सिंधू संस्कृतीचा काळ मानला जातो. या सिंधू संस्कृतीची सुरुवात भारताच्या वायव्य प्रांतात म्हणजेच आजच्या पाकिस्तानात झाली. मोहनजोदडो व हडप्पा. मोहनजोदडो व हडप्पा ही उत्खननात सापडलेली शहरे आज पाकिस्तानात असली तरीही भारतीय इतिहासात ती गणली जातात. या शहरांचा शोध दयारामजी सहानी यांनी लावला आणि काही इतिहासकार मान्य करतात की युरोप व मध्य आशियातून आलेल्या आर्य लोकांच्या टोळ्यांनी सातत्याने आक्रमणे करून सिंधू संस्कृती नष्ट केली व त्यानंतर वैदिक काळ सुरू झाला. आता पूर्वीच्या संशोधकाच्या मान्यतेपेक्षा अजून प्राचीन हडप्पा व मोहनजोदडो संस्कृती ह्या एकच होत्या आणि हा वादाचा मुद्दा असला तरीही सिंधू संस्कृती वैदिक काळातील घडामोडी या सिंधू व सरस्वती नद्यांच्या काठी घडल्या होत्या यात दुमत नाही. आता यातील सरस्वती नदी ही काळाच्या ओघात पृष्ठीय बदलामुळे लुप्त पावली. प्राचीन सरस्वती नदी ही पंजाब, राजस्थान व कच्छ, गुजरातमधून वाहत होती हे शास्त्रीय पुराव्यातून सिद्ध झाले आहे. वैदिक काळातच भारतीय संस्कृतीची मुळे रोवली गेली. मध्य वैदिक काळात सिंधू काठची वैदिक संस्कृती गंगेच्या खोऱ्यात पसरली. साधारणपणे इसवी सन पूर्व 1000 ते इसवी सन पूर्व 600 हा कालखंड म्हणजे वैदिक उत्तर कालखंड मानला जातो आणि या काळात जनपदे अस्तित्वात आली आणि ही जनपदे म्हणजे छोटी छोटी राज्ये होती. आता ही जनपदे म्हणजेच जनसमूह होत्या, जनसमूह होय. या जनसमूहाच्या प्रमुखामध्ये रावी नदीच्या तीरावर वसलेले दशरथ युद्ध प्रसिद्ध आहे आणि या वैदिक लोकांच्या जनसमूहाबरोबर दास किंवा दास्य लोकांचे वास्तव्य होते. भारतीय उपखंडाच्या वायव्येला असलेल्या आजच्या अफगाणिस्तानपासून ते पूर्वेला बिहार, बंगाल, ओडिसापर्यंतच्या प्रदेशात आणि दक्षिणेत महाराष्ट्रापर्यंत ही जनपदे पसरलेली होती. आजच्या महाराष्ट्राचा काही भाग तेव्हाच्या या जनपदाने व्यापलेला होता. संस्कृत, पाली आणि अर्धमागधी साहित्यात या जनपदाची नावे आढळतात आणि ग्रीक इतिहासकाराच्या या लिखाणातून त्यासंबंधीची माहिती मिळते. आणि त्यातील काही जन पदामध्ये राजेशाही ही अस्तित्वामध्ये होती आणि तर काही जणांमध्ये मात्र गणराज्य व्यवस्था होती. त्या काळी अशी 16 जनपदे अस्तित्वात आलेली होती. गणराज्य असलेल्या जनपदामधील ज्येष्ठ व्यक्तीची गणपरिषद अशी परिषदेचे सदस्य एकत्रितपणे चर्चा करून राजकारभारासह संबंधीचे निर्णय घेत असत. अशी चर्चा ज्या ठिकाणी होते त्या ज्या ठिकाणी होते त्या सभागृहाला सत्तागार असे म्हटले जाई. गौतम बुद्ध नेपाळमधील शाक्य गणराज्यातील राजपुत्र होते. प्रत्येक जनपदाची स्वतंत्र नाणी प्रचलनात होती. जनपदाच्या संदर्भातला उल्लेख हा तत्कालीन प्राचीन धार्मिक साहित्यामधून येतो. यामध्ये बौद्ध धर्मातील त्रिपिटक आणि जैन धर्मातील ग्रंथ यामध्ये जनपदाचा या गणराज्याचा उल्लेख आलेला आहे. कोसल महाजनपदाचा विस्तार हिमालयाच्या पायथ्याशी नेपाळ आणि उत्तर प्रदेश या ठिकाणी झालेला होता आणि या राज्यातील श्रावस्ती, कुशावती आणि साकेत ही नगरे प्रसिद्ध होती. श्रावस्ती ही कोसल महाजनपदाची राजधानी होती. गौतम बुद्ध श्रावस्तीमध्ये चेतवनी या प्रसिद्ध विहारात दीर्घकाळ राहिलेले होते. कोसल राजा प्रसन्नजीत हा वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध याच्या <clears throat> समकालीन होता. कोसलचं राज्य मगधामध्ये विलीन झाले. कोसलमधील वत्स, अवंती आणि मगध ही देखील मोठी महाजनपदे अस्तित्वात होती आणि मगधच्या उत्तरेस लिच्छवीचे वृज्जी हे गणराज्य होते. वैशाली ही त्याची राजधानी होती. वैशाली त्याची राजधानी होती. मगधचा राजा अजात शत्रूने लिच्छवी राज्ये जिंकून ते मगधामध्ये विलीन करून घेतले आणि विलीन करून घेतले. वत्स महाजनपदाचा विस्तार हा उत्तर प्रदेशातील प्रयागच्या आसपासच्या प्रदेशात झालेला होता आणि कोसल झालेला होता. कोसम म्हणजेच प्राचीन काळामध्ये कौशांबी होईल हे एक महत्त्वाचं व्यापारी केंद्र होतं आणि कौशांबीतील तीन अत्यंत श्रीमंत व्यापाऱ्यांनी गौतम बुद्ध आणि त्यांचे अनुयायी यांच्यासाठी तीन विहार बांधले होते. राजा उदयन हा गौतम बुद्धाचा समकालीन होता. राजा उदयन नंतर वत्स महाजन पदाचे स्वतंत्र अस्तित्व फार काळ टिकले नाही व ते अवंती महाजन पदाच्या राजाने जिंकून घेतले आणि प्राचीन भारताच्या इतिहासात पदांची स्थान हे महत्त्वपूर्ण ठरलेलं आहे. या काळातील जनपदाच्या उदयातूनच सार्वभौम सत्ता ह्या आकाराला आल्या. त्याच्या प्रदेशामध्ये प्रदेशामध्ये या सत्तांचा मोठा विस्तार घडून आला आणि अनेक वैभवसंपन्न असे राज्य देशामध्ये आकाराला आले. इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात ग्रीक सम्राट सिकंदर अलेक्झांडरच्या आक्रमणानंतर बरीच राजकीय स्थित्यंतरे झाली आणि सिकंदराने गंगेच्या खोऱ्यापर्यंतचा भारताचा काही भाग जिंकून तेथे त्याचे ग्रीक क्षात्रप म्हणजे सुभेदार नेमले. भारतामधून निघून गेल्यानंतर ग्रीसमध्ये त्याचा मृत्यू झाला आणि सिकंदराच्या मृत्यूनंतर ग्रीकाच्या ताब्यात असणाऱ्या भारतातील प्रदेशात उठाव सुरू झाले. भारताच्या मुद्देसूद इतिहासाची येथपासून सुरुवात होते. चंद्रगुप्त मौर्याने आर्य चाणक्य राजाच्या साथीने मदतीने मगधच्या मौर्य साम्राज्याची मुहूर्तमेढ रोवली आणि त्याआधी त्याने मगधमधील नंद घराण्याचा शेवटचा राजा धनानंदाचा पराभव केला आणि तिचा म्हणजे मौर्य साम्राज्याचा त्याचा नातू सम्राट अशोकाने कळस गाठला आणि भारताच्या पश्चिम सीमेपर्यंत त्याचा विस्तार झाला. आणि या कलिंगाच्या युद्धात मानवी क्रौर्यानंतर अशोकाने शांतता व अहिंसेचा मार्ग अवलंबला व बौद्ध धर्माचा स्वीकार केला. भारतात या काळात मोठ्या प्रमाणावर बौद्ध धर्माचा प्रसार झाला होता. अशोकच्या नंतरचे मौर्य सम्राट फारसे कर्तृत्ववान नसल्याने मौर्य साम्राज्याचे पतन सुरू झाले आणि शेवटचा मौर्य सम्राट बृहद्रथा याची त्याचा सेनापती पुष्यमित्र शुंग याने हत्या केली आणि शुंग घराण्याची सत्ता स्थापन झाली. पुढे काही काळानंतर शुंग घराण्याचा मंत्री वासुदेव कण्व याने शुंग घराण्याच्या राजाची हत्या केली आणि कण्व घराण्याची सत्ता स्थापन केली. आता मौर्य साम्राज्याच्या पतनानंतर काही काळ उत्तर भारतात अनेक ग्रीक आक्रमणे पुन्हा झाली आणि काही काळ ग्रीक सत्तेखाली भारताचा काही भाग होता. तिसऱ्या शतकात स्थापन झालेल्या गुप्त साम्राज्याने भारताच्या बहुतांशी भागावर बराच काळ राज्य केले. सातवाहनांची सत्ता आणि साम्राज्य स्थापन झाले. हा काळ हा काळ भारताचा सुवर्णकाळ मानला जातो, कारण या काळातच दीर्घकाल राहिलेला बौद्ध धर्माचा पगडा हळूहळू कमी झाला व पूर्वीच्या वैदिक धर्माची वेगळ्या स्वरूपात पुनर्बांधणी झाली आणि महाराष्ट्रातील प्रतिष्ठाना आजचे पैठण ही त्याची राजधानी होती. आणि इसवी सन 9व्या शतकाच्या सुमारास उत्तर प्रदेशात गुर्जर प्रतिहाराची राजवट स्थापन झाली. कन्नौज ही त्याची राजधानी होती आणि साहित्य, गणितशास्त्र, तत्त्वज्ञान इत्यादी क्षेत्रात भारताने मोठी मजल मारली. भारत या काळात व्यापारीदृष्ट्या अतिशय पुढारलेला देश होता आणि दक्षिण भारतात अनेक साम्राज्य उदयास आली. तामिळनाडूतील पांड्य, चोल साम्राज्य, चेरा, विजयनगरचे साम्राज्य राज्य, महाराष्ट्रातील सातवाहन, यादव, विदर्भ या काळातील कला, स्थापत्य शास्त्रातील प्रगती आजही खुणावते. अजिंठा, वेरूळ, हम्पीचे प्राचीन नगर, दक्षिणेतील प्राचीन मंदिरे याच काळात बांधली गेली. चोल साम्राज्याचा विस्तार आग्नेय आशियातील इंडोनेशियापर्यंत पोहोचला होता. चालुक्य, राष्ट्रकूट, परमार, काकतीय, होयसळ राज्य उदयास आली आणि ग्रीकाप्रमाणेच शक, हुन, कुशाणांनीही भारतावर आक्रमणे केली आणि मध्य प्रदेशातील खजुराहो येथील चंडेल राजपूत राजवटीने बांधलेली मंदिरे प्रसिद्ध आहेत. अशा प्रकारे आपण भारताचा इतिहास पाहत आहोत आणि त्याचा काही भाग आपण या व्हिडिओमध्ये पाहिला. आता पुढच्या व्हिडिओमध्ये भारताचा इतिहासाचा राहिलेला भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.